Amravati महानगरपालिका सर्वसाधारण व्यापारी म्हणा, व्यक्ती म्हणा, नागरिक म्हणा, यांच्यावर कोणत्याही प्रकारची नोटीस न देता कारवाई करते. मात्र शहरातले जे मोठे बिल्डर आहे किंवा मोठे संकुलनधारक जे आहे, त्यांनी केलेलं अतिक्रमण म्हणा किंवा त्यांनी इनलिगल पद्धतीने केलेलं बांधकाम याच्यावर कारवाई करत नाही. तर ही महानगरपालिकाची जे प्रशासनाची भूमिका आहे, ही संशयास्पद व दुजाभावाची आहे. तशातलं एक प्रकरण आहे की Amravati महानगरपालिकेच्या प्रशासनाने मोजे नवसारी सर्वे क्रमांक 29 विकास योजना अंतर्गत विकास योजना आरक्षण क्रमांक 14 खेळाचे मैदान येथे काय आहे, येथे ही जागा शासनाची आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी 4/7/2009ला Amravati महानगरपालिकेला वर्ग केली होती आणि त्याच्यामध्ये एकूण 7 अटी शर्ती दिल्या होत्या आणि त्या 7 अटी शर्तीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की हे जागा खेळाच्या मैदानाकरिता आरक्षित आहे, येथे दुसरं कोणतंही महानगरपालिकेला बांधकाम करता येणार नाही किंवा दुसरं कोणतंही प्रयोजन करता येणार नाही आणि इतर कोणतंही थोडंसं जरी बांधकामामध्ये तुम्हाला बदल करायचा असला तर शासनाची लेखी परवानगी घ्यावा लागणार आहे. अशा स्पष्ट करारनाम्यामध्ये अटी शर्ती असतानाही महानगरपालिकेने शासनाची कोणती परवानगी न घेता 2014-2015 मध्ये श्री एक बीओटीवर एका कंपनीला 30 वर्षासाठी बीओटीवर देण्यात आली आणि सदर ते बीओटी धारकाने तिथे बांधकाम करून मोठ्या प्रमाणात कमर्शियल मार्केट बांधलं आणि 50-50 लाख रुपयामध्ये तिथले गाडे पण विकण्यात आले. आज तारखेपर्यंत Amravati महानगरपालिकेनं त्या याला बीओटी धारकाला कोणत्याही प्रकारचे भोरडदा म्हणजे कॉम्पेन्सेशन सर्टिफिकेट दिलेले नाही, ते अजूनही अधिकृत मार्केट म्हणजे झालेले नाही. असे असताना त्या मार्केटने दुकानं विकल्या. आम्ही महानगरपालिकेला, शासनाला, पालकमंत्र्यांना सर्व लोकशाही दिनमध्ये हे प्रकरण वारंवार त्यांच्या लक्षात आणून दिलं की बा शासनाची परवानगी न घेता तुम्ही ब्युटी मार्केट बांधलं, हे शासनाच्या सोबत फसवणूक झालेली आहे आणि ही फसवणूक करिता आपण ते करारनामा रद्द करण्यात यावं आणि संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत असताना आजपर्यंत कोणती कारवाई झालेली नाही.
Amravati महानगरपालिकेने नवसारी येथे खेळाच्या मैदानावर स्पोर्टिंग कॉम्प्लेक्सची निर्मिती केली होती. मुळात ही जागा आजही शासनाची म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयांची होती. ही जागा फक्त महानगरपालिकेला खेळाच्या मैदानाला सौंदर्यीकरण असो, मैदान असो याच्याकरिता दिली होती. परंतु महानगरपालिकानी आणि बिल्डर लॉबिंगनी BOTवर ही जागा तिथे डेव्हलपमेंट केली आणि तेथे आता पूर्णपणे दुकानं विकलेली आहे. आजपर्यंत आजही त्याच्यावर खेळाचं आरक्षण असताना सुद्धा तेथे स्पोर्ट्सचे मोठे कॉम्प्लेक्स बनवण्यात आले आहे. ही अत्यंत नागरिकांची दिशाभूल आहे आणि ज्या लोकांनी तिथे स्पोर्टिंग कॉम्प्लेक्समध्ये दुकानं घेतले, उद्या चालून या विषयात कोणी कोर्टात गेलं तर त्यांचं पण नुकसान होईल. त्याकरिता आजची ही प्रेस कॉन्फरन्स होती.
त्याच्यामध्ये काही दुकानं विकण्यात आहे, त्या संदर्भात काय सांगता?
यामध्ये कमीत कमी 10 ते 15 दुकानं हे विकण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल, आताच दिवाळी मिलनचा एक भाजपाच्या आमदारांनी तिथे सोहळा पण सुद्धा घेतला, कार्यक्रम घेतला. तर जी जागाच आज महानगरपालिकेच्या हद्दीत नाही, तर ती असे कार्यक्रम, प्रायव्हेट कार्यक्रम कसे चालत आहे, त्याची रक्कम कोण घेत आहे, याबद्दल सुद्धा महानगरपालिकेने खुलासा करावा.
नेमके भाजपचे आमदार कोणते?
तिवसा विधानसभेचे आमदार राजेशजी वानखडे यांनी तिथे दिवाळी मिलन महोत्सव घेतला. तर हा महोत्सव कसा घेतला याबाबत सुद्धा आम्हाला शाश्वती पाहिजे.